नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी खूप खूप स्वागत. तर आज पहिला श्रावण सोमवार, तर तुम्हा सर्वांना श्रावण सोमवारच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि श्रावण सोमवार स्पेशल आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं साबुदाणा खिचडी. तर चला आपण पटकन अशी साबुदाणा खिचडी बनवूया. सर्वप्रथम मी एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला बटाटा मी टाकून घेते आणि त्याला पाच एक मिनिट आपण कमी गॅसवरती शिजवून घेणार आहोत. आणि त्यामध्ये थोडंसं मीठ पण आपण या ठिकाणी टाकून घेऊया. मी बटाट्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकून घेतलेलं आहे आणि आता त्याला पाच एक मिनिट शिजवून घेणार आहोत झाकण ठेवून. तुम्ही बघू शकाल आपले पाच मिनिट झालेले आहे आणि आपला बटाटा मस्तपैकी उकडलेला आहे. आता त्यामध्ये आपण टाकून घेऊया शेंगदाणे, त्याचबरोबर मिरची मी वाटून घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ मी शिल्लक ठेवलं होतं. आता त्याला पण मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये साबुदाणा टाकून घेऊया. एक ते दोन मिनिट याला आपण भाजून घेणार आहोत. शेंगदाणे पण आपले मस्तपैकी भाजून झालेले आहे. आता यामध्ये आपण आपला रात्रभर भिजवून घेतलेला साबुदाणा टाकून घेऊया आणि दहा मिनिट कमी गॅसवरती आपण याला मस्तपैकी परतून घेणार आहोत. आता यावरती काय करू आपण, झाकण ठेवूया. मिक्स झालेला आहे बटाटा वगैरे सर्व. तर मी झाकण काढून घेतलेलं आहे. आता याला आपण पाच एक मिनिट मस्तपैकी परतून घेणार आहोत, जेणेकरून आपला साबुदाणा कच्चा राहणार नाही. त्यामुळे थोडंसं अधूनमधून त्याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून सर्व साबुदाणा मस्तपैकी परतून निघेल. तर तुम्ही बघू शकाल आपले पाच दहा मिनिट झालेले आहे आणि आपली साबुदाणा खिचडी या ठिकाणी रेडी आहे. अशा प्रकारे तयार आहे खूप हटके प-, पद्धतीने साबुदाणा खिचडी. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.